सोलापूर जनता सहकारी बँकेकडून आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीससाठी साठ टक्के लाभांश जाहीर केला आहे. पंचवीस फेब्रुवारीपर्यंत सभासदांच्या खात्यात हा लाभांश जमा करण्यात येणार असून बँकेचे अध्यक्ष पेंडसे यांनी याबाबत अधिक माहिती देताना कोविड आणि त्यानंतरच्या काळात बहुतांश सहकारी बँकांची आर्थिक स्थिती काही प्रमाणात नाजूक बनली होती. मात्र त्याही परिस्थितीत सोलापूर जनता सहकारी बँकेने गत आर्थिक वर्षात सव्वीस पूर्णांक दहा कोटी रुपयांचा निव्वळ नफा मिळवला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून साहजिकच सहकारी बँकांवर आर्थिक समतोलासाठी काही निर्बंध लावण्यात आले होते. परिणामी बँकेला लाभांश वाटप करणे शक्य होत नव्हते. सोलापूर जनता सहकारी बँकेस आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसमध्ये सव्वीस कोटी दहा लाख रुपयांचा निव्वळ नफा झाला आहे. त्यामुळे बँकेच्या संचालक मंडळाने सभासदांना यंदा साठ टक्के प्रमाणे लाभांश देण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडे प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावास अनुमती मिळाली असून साठ टक्के लाभांश सभासदांना वाटप करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान सोलापूर जनता सहकारी बँकेकडे अठराशे अकरा कोटी रुपयांच्या ठेवी आहेत. बँकेने नऊशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची कर्जे वितरित केली असून एकूण व्यवसाय दोन हजार सातशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचा आहे. बँकेचे भागभांडवल सत्तर पॉईंट एकोणनव्वद कोटी रुपये आहे, तर बँकेची निव्वळ संपत्ती एकशे सदोतीस कोटी रुपये आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार भांडवल पर्याप्तता बारा टक्के असणे अपेक्षित आहे. मात्र सोलापूर जनता सहकारी बँकेने यात देखील आघाडी घेतली असून बँकेची भांडवल पर्याप्तता सोळा पूर्णांक सत्त्याण्णव टक्के आहे. त्यामुळे बँकेच्या भांडवलाची स्थिती उत्तम असल्याचे अध्यक्ष पेंडसे यांनी सांगितले. मागील आर्थिक वर्षात सोलापूर जनता सहकारी बँकेने त्रेचाळीस पूर्णांक सत्तावन्न कोटी रुपयांचा ऑपरेटिंग नफा मिळवला, तर बँकेच्या नेट एन पी एलमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत मोठी घट होऊन नेट एन पी ए चार पूर्णांक अठ्ठावीस टक्क्यांपर्यंत खाली आला. वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये चांगली वसुली व एन पी ए व्यवस्थापनामुळे आज अखेर नेट एन पी एचे प्रमाण दोन पूर्णांक त्रेचाळीसपर्यंत खाली आले आहे. तत्पूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी मुकुंद कुलकर्णी यांनी देखील बँकेच्या वाटचालीचा आढावा सांगितला. या पत्रकार परिषदेत सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद कुलकर्णी, संचालक प्राचार्य गजानन धरणे, मुकुंद कुलकर्णी, वरदराज बंग, विनोद कुचेरिया, चंद्रिका चौहान, रवींद्र साळे, आनंद कुलकर्णी, सी ए गिरीश बोरगावकर, राजेश पवार, पुरुषोत्तम उडता, दत्तात्रय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी मुकुंद कुलकर्णी, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सदस्य डॉक्टर अजित कुमार देशपांडे, उपसरव्यवस्थापक अंजली कुलकर्णी, सहाय्यक सरव्यवस्थापक देवदत्त पटवर्धन, मकरंद जोशी, रामदास सिद्धूल, मुख्याधिकारी आनंद ताशी, मुख्य कार्यालयातील अधिकारी मदन मोरे, सुहास कमलापूरकर उपस्थित होते.
या पत्रकार परिषदेमध्ये बँकेतर्फे मी सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपल्याला कल्पना आहे की ही पत्रकार परिषद एका चांगल्या बातमीची प्रसिद्धी देण्यासाठी आपण बोलवलेली आहे. बँकेने गतवर्षी म्हणजे आर्थिक वर्ष बावीस तेवीससाठी सव्वीस कोटी नऊ लाखाचा जो नफा कमवला, त्या बेसिसवर सगळ्या तरतुदी करून साठ टक्के लाभांश आपण मागच्या या सप्टेंबरमध्ये झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आपण सभासदांकडनं त्याची परवानगी घेतली होती, परंतु रिझर्व्ह बँकेकडनं परमिशन येणे बाकी होतं आणि ती आपल्याला ह्या फेब्रुवारी महिन्यात सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यात मिळालेली आहे आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी आम्ही ही आनंदाची बातमी देण्यासाठी सगळ्यांना बोलवलेलं आहे. बँक साठ टक्के लाभांश बँकेनं जाहीर केलेला आहे आणि आता एका एका चार चार ते पाच दिवसामध्ये आपण सभासदांच्या खात्याला जमा करणार आहोत. मला सांगायला आनंद वाटतो की मध्यंतरी आपण काही दिवस काही वर्ष लाभांश देऊ शकलो नव्हतो, पण या वर्षीचा प्रॉफिट आणि त्या बेसिसवर आपण हा लाभांश देऊ शकत आहोत. आज बँक ही एका स्ट्रॉंग फुटिंगवर आहे. म्हणजे आपण जे काही रिझर्व्ह बँकेचे पॅरामीटर्स म्हणतो, ज्याच्यामध्ये नेट एन पी ए आहे, प्रोव्हिजन कव्हरेज रेशो आहे, कॅपिटल ॲडिक्वसी आहे, ऑपरेटिंग प्रॉफिट आहे, असे हे चार महत्त्वाचे जे पिलर आहेत ज्याच्यावर बँकेचं जे काही अधिष्ठान अगदी स्ट्रॉंगपणे उभं आहे आणि उत्तम पद्धतीनं आज आपल्या बँकेचं फाउंडेशन आहे. Net N P A percentage आज रिझर्व्ह बँकेच्या फायनान्शियल साऊंड अँड वेल मॅनेजचा जो क्रायटेरिया आहे त्याला जो तीन टक्के लागतो त्याचा त्याच्यापेक्षा कमी म्हणजे दोन त्रेचाळीस टू पॉईंट फॉर्टी थ्री.
कमवलेला आहे. त्याच्यामधून आपण सात टक्के डिव्हिडंड ए जी एममध्ये मंजूर करून घेतलेला होता आणि आर बी आयच्या प्रतीक्षेत होतो आपण. आर बी आयच्या परमिशनच्या ती प प- प्रतीक्षा संपलेली आहे आणि आपण आता सात टक्के डिव्हिडंड या पंचवीस तारखेपर्यंत सर्व सभासदांच्या अकाउंटला जमा करत आहोत. ही आनंदाची बातमी देण्यासाठी खरं तर आपल्या सर्वांना इथं आमंत्रित केलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातून बँकेची प्रगती ही सर्व सभासदांना आणि सोलापूरकर वासियांना कळावी म्हणून ही पत्रकार परिषद बोलवली आहे. बँकेने गेल्या वर्षी साठ टक्के जो डिव्हिडंड डिक्लेअर केला, त्याच्याबरोबरीने बँकेचं टेक्नॉलॉजिकल अपग्रेडेशन इयर म्हणून पण आपण तेवीस चोवीसमध्ये डिक्लेअर केलेलं होतं आणि त्याच्याप्रमाणे आपली प्रगती चालू आहे. त्याच्याप्रमाणे नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणायचा आपण प्रयत्न करतोय. त्याप्रमाणे नवीन मशिनरी म्हणा, टेक्नॉलॉजिकल सॉफ्टवेअर्स म्हणा, हे सगळे आपण आणत आहोत आणि ज्यायोगे बँक पूर्णपणे स्ट्रॉंग फुटहोल्डवर उभी राहील आणि पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी आपल्याला कुठल्याही प्रकारचा टेक्नॉलॉजिकल आपण मागं पडलो तसं होणार नाही.